सैनिक टाकळी येथे गणरायाचे जोरदार स्वागत. सैनिक टाकळी प्रतिनिधी. सैनिक टाकळी आणि परिसरात गणेश मूर्तीचे आगमन मोठ्या उत्साही वातावरणात झाले. पारंपरिक वाद्यांचा आवाज आणि साऊंड सिस्टीमच्या धमाकेदार संगीताने वातावरण उत्साही झाले. तरुणाई उत्साहित होऊन संगीताच्या तालावर थिरकत होती. कोल्हापूर रेंदाळ टाकळीवाडी येथून आणलेल्या आकर्षक गणेश मूर्तींची स्थापना मोठ्या थाटामाटात, जल्लोष आणि जयघोषात करण्यात आली. यासोबतच नागरिकांनी घरोघरी भक्तिभावाने आणि उत्साहाने जबरदस्त प्रदर्शन करत गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. कुरुंदवाड पोलीस ठाण्याने उत्सवासाठी कडक सुरक्षा व्यवस्थेचे नियोजन केले होते. पोलीस विभागाच्या प्रयत्नांमुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. भगवान गणेशाच्या आगमनाने संपूर्ण गावात चैतन्य आणि आनंद पसरलेला आहे. येत्या काळात हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने सुरू राहण्याची अपेक्षा आहे. गावकरी परमेश्वराचे आशीर्वाद घेण्यासाठी उत्सुक आहेत. Bureau report, SBN Marathi, सैनिक टाकळी.